ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सोळा वर्ष तरुणाचा रस्ता अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना नऊ मे रोजी रात्री देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोडवरती नरसाळी शिवारामध्ये घडली आहे. वाहिद सत्तार शेख असं अपघातामध्ये मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सनी गायकवाड आणि वाहिद शेख यांनी इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षा पेपर झाल्यानंतर बेलापूर येथील हॉटेल संदीप समोर गेल्या महिन्यामध्ये नऊ एप्रिल रोजी आर टी पानवाला नामक पान विक्री व्यवसाय सुरू केला होता. नऊ मे रोजी वाहिद शेख हा देवळाली प्रवरा इथून रात्री दहाच्या सुमारास पान दुकानावरती दुचाकीवरनं जात असताना दुचाकी आणि बोलेरो गाडी यांच्यामध्ये जोराची धडक झाली. या अपघातामध्ये वाहिद यास गंभीर मार लागल्यानं रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेमधनं राहुरी फॅक्टरी येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी त्याला दाखल करण्यात आलं. मात्र तेथील वैद्यकीय सूत्रांनी इतरत्र हलवण्यास सांगितलं. दरम्यान राहुरी येथील सरकारी दवाखान्याच्या अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेबाबत शोक व्यक्त होतोय. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सकाळी वाहिद याचे शवविच्छेदन करून दुपारी देवळाली प्रवरा शहरात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत वाहिद याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. दहावीची परीक्षा झाल्यानंतर आई वडिलांना आधार मिळावा या हेतूनं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पानटपरी व्यवसाय सुरू करणाऱ्या वाहिदवरती काळानंच घाला घातला. त्यामुळे सर्व स्तरामधनं हळहळ व्यक्त होतीये. मयत वाहिद याचा पंधरा मे रोजी वाढदिवस होता. मात्र वाढदिवसाच्या सहा दिवसांपूर्वी त्याच्यावरती मृत्यू ओढवला. त्यामुळे मित्र परिवारानं देखील शोक व्यक्त केलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.